समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
दूंदरे ग्रामपंचायत हद्दीत विविध कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते करण्यात आलाय. दूंदरे ग्रामपंचायत सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे होत असून आज पंधरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता शिवनसही इथे अंगणवाडी बांधकामाचं भूमिपूजन, दुंद्रेपाडा येथे अंगणवाडीचं भूमिपूजन, सिमेंट बंधारा लोकार्पण हे तीन कामे भूमिपूजन आणि लोकार्पण खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, सरपंच सुभाष भोपी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे उपसरपंच शीतल भोपी, सदस्य जयदास चौधरी, विश्वास पाटील, महेश पाटील, सुप्रिया करमेलेकर, राणी सिनारे, ललिता चौधरी, शकुंतला गोसावी, प्रलय भोपी, कमला वाघमारे, भारत भोपी, महादू गायकर आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
पनवेल तालुक्यातील दूंदरे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो. गावचे सरपंच सुभाष भोपी, शिवसेनेचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं, त्याचबरोबर जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं, या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती, त्यानुसार या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा देखील होतो. राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं, त्यातून गाळ देखील काढला जातो. जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून या परिसरामध्ये देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. ग्रामीण भागामध्ये शाळांची व्यवस्था खूप हलाखीची आहे आणि त्या दृष्टिकोनातून दूंदरे ग्रुप ग्रामपंचायतीला दोन गावामध्ये आपण शाळेचं संकुल बांधून देण्याच्या संदर्भामध्ये, अंगणवाडी बांधून देण्याच्या संदर्भामध्ये आज भूमिपूजन होतं आहे. या अंगणवाडी भविष्यामध्ये त्या भागातील लहान मुलांना नक्कीच उपयोगी पडतील आणि अशाच पद्धतीने मला आज सरपंचांनी या ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीची मागणी केली, अंतर्गत रस्त्याच्या अनेक ठिकाणच्या मागणी केलेल्या आहे. भविष्यामध्ये आम्ही सगळी कॉर्डिनेशन ठेवून ही कामं करू. शेवट ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे कोणी कोणत्या विचाराचे राहू द्या, कोणत्या पक्षाच्या विचाराचे राहू द्या, लोकोपयोगी काम करतात, लोकांसाठी काम करतात, म्हणून त्यांना सगळ्या प्रकारचे सहकार्य करण्याची भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून मी सातत्यानं ठेवतो आणि भविष्यात देखील ठेवेल. ज्या ज्या अडचणी असतील, आता आपण उल्लेख केला, ॲम्ब्युलन्सची अडचण असेल किंवा अन्य काही अडचणी असतील तर त्या भविष्यामध्ये मार्गी लावण्याचं काम करेल.
आली कामं ग्रुप ग्रामपंचायत डोंगरे च्या पाच गावच्या हद्दीमध्ये शिवणसरी शिवणसरी या आदिवासी वाडी किंवा आदिवासींचं गाव आहे, आगरी समाजाचा आहे, आदिवासी आणि बौद्ध थोडे आहे आणि मराठा समाज. या याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती, म्हणजे दुरवस्था झाली आणि त्यांची वारंवार मागणी होती. तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शेवाळे साहेब यांना विनंती केली, त्याच्या त्यांच्या त्या शेष फंडातून तेही ते अंगणवाडीचं काम काढलं. गेल्या वर्षी काढलं होतं, त्याच्याकरता पाच लाख रुपये होते, अंदाज ते अजून सहा लाख रुपये टाकले, असे करून अकरा लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला. आणि तसेच आमचा पारा दुंद्रापाडा, दुंद्रेपाड्याच्या गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिकट होती, तिथं सुद्धा अंगणवाडी तेच सेम अकरा लाख रुपये तिथं टाकले, ते केले. आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं, खासदार साहेब रामदास शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला का जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा पाच गावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला, कारण पाचही गावच्या स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी पाच गावला येतं. आता किती पाणी पाच गावांनी पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही, कारण आजच्या घडीला तिथं जवळजवळ पाच सहा फूट पाणी, सात फूट पाणी आहे. आणि त्याचे हे साहेब इंजिनियर इंजिनियर साहेब यांचा प्रयत्न आहे. हे कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत? हे कॉन्ट्रॅक्टर हे कॉन्ट्रॅक्टरांचा प्रयत्न आहे. तसे आमचे विश्वास पाटील की शांताराम पाटील हे आमचे सदस्य किंवा दीपक पाटील ह्या बॉडीचा आमच्यावर साईट आहे, तेही केलं. आणि आमचे ग्रामसेवक आता झालेत, पण त्यांचं कार्य आणि पत्रव्यवहार करण्याची पद्धत ती मला शिकायला भेटली. मला वाटत मीच शहाणा आहे, पण मला शहाणा नाही, ते सुद्धा पत्रव्यवहारात हुशार आहेत. आणि एवढं एवढं बोलून एवढं सांगू इच्छितो का आज रोजीला कामांचा बारणे साहेब आल्यामुळं आम्हाला बाकी ऊर्जा, आता आंबोलत झाली, घंटागाडीचा प्रश्न यांनी विचारला, तो सुद्धा प्रश्न सुटेल शंभर टक्के अशी आम्हाला गॅरंटी वाटतं. आणि केंद्रात ज्या निधी पडू नयेत, कारण काही अल्पसंख्येच्या निधी आता अलिबागला दोनशे कोटी रुपये परत गेले, कारण परत गेले असे हे परत जाण्याऐवजी खेडोपाड्यामध्ये जर कामं झाली तर ते चांगलं होईल आणि ते बारणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.